नमस्कार. घटना आहे स्नेहाची, एक अशी आई जिनं आपल्या मुलीचं आयुष्य स्वतः संपवलं. स्नेहा मालू सत्तेचाळीस वर्षाची शिक्षित गृहिणी, विद्यापीठातून पदवीधर झालेली, कधी काळी स्वतःचं स्टार्टअप सुरू करण्याचं स्वप्न पाहणारे. दर्शन मालू या खाजगी कंपनीत काम करणाऱ्या वरिष्ठ कार्याधिकाऱ्याची पत्नी. त्यांच्या संसारात नऊ वर्षाचा मुलगा आर्यन आणि आत्ता आलेली ही गोंडस मुलगी. पण स्नेहाच्या डोळ्यात चकाकी नव्हती. चेहरा थकल्यासारखा, डोळ्याखालच्या वळ्यामागे झोपेचा आक्रोश दडलेला. कोणीच फारसं लक्ष दिलं नाही. नव्या आईसाठी थोडीशी थकवा ही स्वाभाविक गोष्ट होती. पण स्नेहाच्या मनाच्या आत एक वादळ घोंगावत होतं. आईचं प्रेम कितीही बोलतं असलं तरी ते पुरेसं वाटत नाही. बाळाला भूक लागल्यावर, बाळ रडले की आई तिला दुधासाठी कुशीत घेते. बाळ झोपल्यावरच आईचे डोळे मिटतात. स्नेहाही हेच केलं. दिवस बदलले, रात्र बदलली, झोप हरवली. आर्यनकडे लक्ष द्यायला तिला वेळ मिळेना. ती स्वतःचा आहार विसरली. केस विस्कटलेले आरशात पाहिलं तर आपल्यालाच न ओळखू येणारी ती स्नेहा. आपल्याच कामात घरची जबाबदारी जड झालेली आणि सासू सासरे अपेक्षांचं ओझं ठेवणारी स्नेहा. मन निराश होत गेलं. कधी कधी तिला वाटायचं, मी काहीतरी चुकीचं करते का? कारण एक आई थकलेली आहे हे तिला मान्य नाही. समाज आईकडून देवपणाची अपेक्षा करतो, पण हे आई रोज स्वतःशी लढत होती. तिने एक दिवस रात्री डोळे मिटून घेतले आणि मनात नोंद केली, हे संपवावं लागेल. रविवार सकाळी साडेनऊ वाजता स्नेहाने सकाळची सगळी तयारी केली. दर्शन, सासू आणि आर्यन मंदिरात गेले नामकरणाच्या विधीसाठी. स्नेहाने आर्यनलाही मुद्दाम त्यांच्यासोबत पाठवलं, त्याला फुलांची निवड आवडते असं सांगून. आणि मोलकरणीला स्नेहाने तिला बाल्कनीत लादी पुसायला सांगितलं. त्या दिवशी घरात स्नेहा आणि बाळ शनया एकट्याच होत्या. दुपारी बारा वाजून चाळीस मिनिटं झाले. स्नेहा बेडरूममध्ये गेली. शनया झोपेतून उठून किरकिर करत उठली होती. स्नेहानं तिला उचलून घेतलं. बाळानं तिच्या छातीकडे आपला गाल टेकवला. त्या स्पर्शाने स्नेहाचा श्वास अडकला. काहीतरी आत पिळवटून गेलं. ती मनाशी ओरडली, माफ कर शनया. तिने ड्रेसरच्या खालचा ड्रॉवरमधून एक चिकट टेप काढला. शनयाचा चेहरा सावकाश गुंडाळायला सुरुवात केली. बाळाच्या रडण्याचा आवाज बोथट होत गेला. त्यानंतर स्नेहाने दोन्ही हातांनी शनयाचा गळा दाबला. दहा सेकंद ते वीस सेकंद नंतर बाळाची धडपड थांबली. काळजानं स्पंदन सोडले आणि स्नेहाने डोळे मिटले. दोन अश्रू गालावर गळाले, पण ते पश्चातापाचे नव्हते. ते थकवेचे आणि कदाचित मोकळेपणाचे होते. दुपारी एक वाजता स्नेहाने शनयाला पांढऱ्या कपड्यात गुंडाळलं आणि मग तळमजल्यावर आली. तिथे मागे मेन हॉलमधील टाकीचं झाकण उघडलं. तिने त्या अंधारात शनयाला अलगद टाकलं. एखादं फूल पाण्यात सोडलं जातं तसं. मग झाकण लावून परत घरात आली.
पाच मिनिटांनी ती मोलकरणीकडे आली. घरात ओरडली, बाळ कुठे गेलं गं? कुणीतरी घेऊन गेलं. मोठा गोंधळ उडाला. सासरे हेमंत मालू घरी आले. पोलिसांना बोलवण्यात आलं. स्नेहानं पोलिसांना सांगितलं की दुपारी साडेबाराच्या सुमारास कुणीतरी बेल वाजवली आणि ती दार उघडायला गेली आणि कुणीतरी तिला ढकलून आत घुसलं. ती बेशुद्ध झाली आणि जेव्हा भानावर आली तेव्हा बाळ गायब होतं. पोलिसांनी सुरुवातीला अपहरणाचा गुन्हा नोंदवला, पण काहीतरी खटकत होतं. पोलीस उपायुक्त अजय प्रसाद यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी C C T V footage मागवले. संध्याच्या फ्लॅटभोवती बारा कॅमेरे होते. मात्र एकाही फुटेजमध्ये कोणताही परका व्यक्ती दुपारी बारा ते एक वाजेपर्यंत घराजवळ दिसला नाही. स्नेहाची गोष्ट ढासळायला लागली. पोलिसांनी स्नेहाची चौकशी सुरू केली. एका अधिकाऱ्यानं नोंदवलं, ती डोळे टाळत होती. तिचं बोलणं विस्कळीत होतं, एखाद्या तुटलेल्या व्यक्तीसारखं. रात्री नऊ वाजता स्नेहा तुटून गेली आणि तिनं कबूल केलं, मी मारलं. कारण मी थकले होते, झोप मिळत नव्हती, मला काही कळेना असं झालं होतं. पोलिसांनी तिला अटक केली. मेन हॉलमधून शनायाचा मृतदेह बाहेर काढण्यात आला. स्नेहाला चार दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. तिची मानसोपचार तपासणी करण्यात आली. दर्शन मालू एक बोलका, प्रेमळ बाप मूग गिळून गप्प बसलेला. त्याचं वाक्य, ती आमची लक्ष्मी होती, आता माझ्या मुलाचं काय, हे एका बापाच्या असह्यतेचा दस्तऐवज होता. शेजाऱ्यांना धक्का बसला. ती शांत, प्रेमळ आई होती. एका शेजाऱ्याने सांगितलं, आम्ही कधीच ओळखू शकलो नाही की तिच्या आत इतकं काही चालू होतं. स्नेहा दोषी आहे हे तिने मान्यही केलं. पण यामागे फक्त तिचा हात आहे का? नाही. समाज दोषी आहे, जो मदतीचा हात न देता आईचं दडपण देतो. कुटुंब दोषी आहे, ज्यांनी तिच्या एकटेपणाचे दुर्लक्ष केलं. आणि मानसिक आरोग्याची संवेदनशीलता दोषी आहे, जी अजूनही वेडेपणा म्हणून पाहिली जाते. जर तिचं कोणी ऐकलं असतं, थोडं थांबून तिच्या डोळ्यात पाहिलं असतं, कदाचित शनाया आज जिवंत असती. स्नेहा आता तुरुंगात आहे. तिचं पुढं काय होणार हे न्यायालय ठरवेल. शनाया त्या चिमुकलीचं नाव आता फक्त फाईलमध्ये आणि आठवणीत. यातून काय शिकावं? मात्र या घटनेतून एक मोठा प्रश्न आपण स्वतःला विचारायला हवा. एका आईला आई असण्याची शिक्षा का भोगावी लागते? स्नेहासारख्या अनेक माता गरोदरानंतर गंभीर मानसिक तणावात जातात. पण आपल्याकडे हे अजूनही चिडचिड करते, नाटके आहे, थोडं सहन करावं लागतं, अशा उपेक्षेनं पाहिलं जातं. मानसिक आरोग्याचं गांभीर्य ओळखा. बाळाच्या जन्माइतकंच आईच्या मनाचं आरोग्यही महत्त्वाचं आहे. समाज एका आईकडून साक्षात देवतेसारखी सहनशीलता, प्रेम, त्याग आणि समर्पणाची अपेक्षा करतो. पण तिच्या शरीराला आणि मनालाही मर्यादा असतात. स्नेहाने थकवा, झोपेचा अभाव आणि जबाबदाऱ्याच्या ओझ्याखाली पूर्णपणे तुटून पडलेली होती. आईपणाची किंमत नुसती कौतुकाने भरून निघत नाही. तिला मदत, समजून घेऊन आणि आधारही हवा असतो.
ही घटना ऐकून याविषयी आपल्याला काय वाटतं, आपली प्रतिक्रिया जरूर कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. बेल आयकॉनवरती प्रेस करून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवा. आणि हो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.